सर्व रसिक प्रेक्षकांचं मी आभार मानतो. अहो, माझं अवघं एक महिन्याचं बाळ आहे, पण हे बाळ आता रांगायला लागले बरं तुमच्या आशीर्वादामुळं. आपण साडेसात हजारचा टप्पा सबस्क्रायबरचा पार करू, आता आठ हजारला पोहोचतो आपण दोन तीन दिवसात. आणि सर्व तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं बंधूंनो. महाराष्ट्र तर ऑस्ट्रेलियातून मला फोन आले ना, गोव्याहून फोन आले, धुळ्याहून फोन आले, बद्दरजी नागपूरहून फोन आले. आणि आज एक लहान भाऊ मोठ्या भावाकडे आला आशीर्वाद मागायला. आज आमच्याकडे रंगपंचमी साजरी होत आहे लातूर भागामध्ये आणि आम्ही थोडी राजकीय उधळण करण्यासाठी मग मी सारखा विचार करत होतो कुणाला भेटायचं कुणाला भेटायचं, तर माझ्या डोळ्यासमोर एकच चेहरा आला, तो म्हणजे माझा पस्तीस वर्ष जुना मित्र आणि ज्यांनी कधी हातचा राखून बोललेलं नाही, ज्यांनी त्यांचं राजकारण, त्यांचं समाजकारण, लोक म्हणतात रामेश्वर बद्दर ब्लॅकमेलर आहे, रामेश्वर बद्दर पैसे खातो, रामेश्वर बद्दर अधिकाऱ्या धमक्या देतो, तर रामेश्वर बद्दरचा उलगडा करायचा आपल्याला पंधरा मिनिटामध्ये. तर बद्दरजी, राजकीय धुळवण आपण आता डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया. काल अर्चना पाटील चाकूरकरांचा आज भाजपत प्रवेश होतोय, काय होईल देशमुखांच्या राजकारणावर?
नमस्कार औसेकर साहेब. एक हरफन मौला निर्भीड, जसं मला निर्भीड म्हणतात तुम्ही खूप निर्भीड आहात. एक व्यंगचित्रकार, एक वक्ता, एक पडद्यामागचं राजकारण, अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या भूमिका वठवत आज तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये तुम्हाला आठ हजार सबस्क्रायबरचा पल्ला गाठलेला आहे. प्रथमतः मी तुमचा मोठा भाऊ, वयानं मोठा, अनुभवानं मोठा, तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आता राहता राहिला विषय की अर्चना पाटील चाकूरकरांचा राजकारणावर काय परिणाम होणार. मित्र हो, अर्चना शैलेश पाटील चाकूरकर अर्थात लोकसभेचे माजी सभापती शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई, आज थोड्या वेळापूर्वी मी शैलेश पाटील चाकूरकर यांना अभिनंदन केलं असता ते म्हणजे मी भाजप कार्यालयात मुंबईला आहे, मी आहे, नरेश पाटील आहे, विक्रांत पाटील आहेत. मित्र हो, राजकारण करत असताना अगोदर घर सांभाळावं लागतं आणि घरात घरपण राहिलं तर लोक आपल्याला विचारतात. आणि अर्चना पाटील चाकूरकर एक वेल नॉन, अत्यंत संयमी, अभ्यासू, ज्यांनी पाटील साहेबाच्या लोकसभेची निवडणूक असेल, स्पीकर असतील, नंतर गृहमंत्री असतील, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी जवळून अनुभव घेतलेला आहे. लोक कसे असतात, लोक कसे वागतात, त्यामुळं अर्चना पाटील एक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
पण चर्चा अशी करतायत बद्दरजी, आपण मुद्द्याला हात घालून बोलूया की तुम्हाला काँग्रेसने काय कमी केलं शिवराज पाटलांना? गृहमंत्री केलं, देशाच्या लोकसभेचा सभापती केलं, अनेक कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी भोगले. त्यांचं जे काही आज वैभव मिळतं हे काँग्रेसमुळे दिसतंय.
आणि ते वारंवार सांगतात की मी खरा काँग्रेसचा आहे, आमच्या रक्तातली काँग्रेस. तर आता हे पाट शिवराज पाटलांच्या रक्तातली काँग्रेस गेली कुठं?
औसेकर साहेब, मी शिवराज पाटील चाकूरकर यांना एक वर्षापूर्वी म्हटलं होतं की पाटील साहेब आपण भाजपत यायला पाहिजे, तुमच्यासारख्या माणसाची भाजपला गरज आहे. ते म्हटले मी का जाऊ? पण पाटील आपल्या औसेकर साहेब, शिवराज पाटील राष्ट्रपती कुणामुळं झाले नाहीत. शरद पवार आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांनी अहो आपल्याकडं चाकूरच्या घराचे व्हिडिओ, लातूरच्या घराचे व्हिडिओ, त्यांच्या शेतीचे व्हिडिओ सगळ्या चॅनलवाल्यांनी घेतले होते. अहो त्या माणसाला काय काय त्रास कोण कोण दिला हे सगळे लातूरकर जाणतात. पक्षानं दिलं त्यावेळेस पक्ष हा नैतिकतेवर, मूल्यावर, तत्वावर होता.
पण बद्दरजी, आता मला एक विषय घालायचा आहे की विलासराव देशमुखांनी शिवराज पाटलाला पाडलं अशी लातूरात चर्चा आहे.
एकट्या
मग मग आता त्याचा बदला घेण्यासाठी अर्चनाताई पाटील येत आहेत का राजकारणात?
अर्चनाताई पाटील या बदल्यासाठी येत नाहीत. लोकांना बदल हवा आहे. लोकांना एक आपला माणूस, आपली बहीण, आपली आई, आपली ताई. आणि तुम्हाला खोटं वाटेल, पाटील साहेब कधीही कुणाचं काम करत नव्हते असं जे लोक म्हणतात, तर अर्चनाताई पाटील तुम्ही भेटला असेल, मी भेटले असतील, पत्रकार भेटले असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले साहित्यिक भेटले असतील, अधिकारी, कधीही अडवणूक, लुबाडणूक, पिळवणूक किंवा त्रास दिला नाही. त्यामुळं अर्चना पाटील ताई पाटील चाकूरकर यांचा हा निर्णय हा लातूरच्याच नाही, महाराष्ट्राच्या किंबहुना देशाच्या राजकारणाला एक नवी दिशा देणारा ठरू शकतो.
ते झालं बद्दरजी. आता मुद्द्याला हात घालूया की आता अर्चनाताई पाटीलकर आता भाजपत जात आहेत, आता लगेच तीन चार महिन्यात निवडणुका लागतात विधानसभेच्या, तर त्यावेळेस त्या अमित देशमुखांच्या विरोधात जर उभा राहिल्या काय चित्र राहील?
हां, एक लक्षात घ्या, बाबा मरिंगे बकळा काटिंगे हे असं नसतंय. आता अगोदर लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो विषारी प्रचार करणं अमित देशमुखांनी, अहो एकीकडं शिवराज पाटलाचे फोटो टाकता आणि तुम्ही शिवराज पाटलाला विचारत नाही. लोकसभेचा उमेदवार ना पक्षाचा ना कोणाचा, तो फक्त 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 अमित देशमुखचा आहे. त्यांनी शिवराज पाटलाला विचारलं सुद्धा नाही किंवा निलंगेकर अशोक पाटलाला विचारलं नाही. डायरेक्ट मुंबईहून त्या दोघांची चर्चा झाली.
हे खात्रीशीर वृत्त आहे का? त्यांनी कुणाला विश्वासात घेतलं नाही?
त्यांनी शिवराज पाटील चाकूरकरांना बिलकुल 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 विचारलं नाही, विश्वासात घेतलं नाही, कानावर सुद्धा घातलं नाही.
मग काळगेचा काय होईल, विजय होईल का पराभव होईल, तुमचा अंदाज काय?
आता कसं आहे, आणखीन बरंच वाहून जाणार आहे. अनेक जण अनेक जण काँग्रेसचे भाजपमध्ये येणार आहेत, कारण लोकांना आधार पाहिजे हो. लातूर हे एक निराधार निराश्रित शहर झालंय.
पण अमित देशमुखांना हरवणं एवढं सोपं नाही आहे लातूरमध्ये, असं तुम्हाला वाटतं?
सोपं म्हणजे पैसेवाला माणूस आहे, मोठा माणूस आहे, चाणाक्ष माणूस आहे, हायकमांड भाजपची मॅनेज करतो. गेल्या वेळेस सारखा चुकीचा उमेदवार. अहो ते एक सांगतो, जेव्हा मी लोकांना खड्डा करतो तेव्हा मी त्या खड्ड्यात पडतो. आणि आपण जर पाहिलं, बोलताना जबान को लगाम लगाओ वरना बहुत महंगा पडेगा. अमित देशमुख बेताल बेलगाम वागत आहेत, जे विलासराव कधीही वागले नाही.
आज विलासराव असले असते त्यांना काय वाटलं असतं?
विलासराव असती तर ही वेळ आलीच नसती. विलासराव नाहीत, फक्त यांना ह्यांच्या उद्योगधंद्यामधून वेळ मिळत नाही. अहो अमित देशमुखनी वैयक्तिक साखर कारखान्याशिवाय गोल्ड क्रस्ट काढलं, मळीच्या वासामध्ये तिकडं विद्यार्थी बस शिकतात, विद्यार्थ्याला लॉंग टर्ममध्ये रोग होणार. त्यांनी कोणता प्रकल्प केला हो की अमित देशमुखनी साखर उद्योगाशिवाय वेगळं काय केलं? वडिलाच्या आणि काकाच्या नी घालून दिलेला उद्योग, तोच उद्योग आणि त्याच्याच ब्रँचेस काढणं. आणि साहेब तुम्हाला आठवत आहे का नाही मला माहीत नाही, जय जवान जय किसान कारखाना दोन तीन वर्षापूर्वी कब्जा घेणं, अहो लायसन परमिशन नसताना जय जवान कारखान्याचं त्यांनी कब्जा घेतला होता. त्याच प्रकारे निलंगेकर कारखान्याचा कब्जा घेतला होता. पण सरकार बदललं आणि देव देवतारी त्याला कोण मारे, त्यांनी बिलकुल आता जय जवान कारखाना सुरू होणार आहे. शिवाजीराव पाटील निलंगेकर कारखाना
आता आपण मुद्द्याला हात घालूया बद्दरजी, की काळगेंचं काय होईल, अंदाजा काय?
काळगे पराभूत होईल असं मला वाटतंय, पण मी काही भविष्यकार नाही. कारण तुम्हाला एक सांगतो, एक घटना,
कारण लिंगायत कार्ड खेळलेले अमित देशमुखनं.
हे पहा, लिंगायत एवढे दुधखुळे नाहीत. शिवराज पाटलाची राष्ट्रपती पदाची संधी, शिवराज पाटलाची पंतप्रधान पदाची संधी, लिंगायत माणसं.
तुम्हीच शिवराज पाटलाच्या विरोधात प्रचार केला होता ना?
अहो मी काय म्हणतो, मी काय म्हणतो तुम्हाला, मी कधी आता माझी तुम्ही चर्चा करता, पण हे सगळे इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, हा आपले हर्षवर्धन पाटील अगोदर कुठं होते किंवा आपले धनंजय अशोक चव्हाण कुठं होते?
रुपाताई पाटलांचा प्रचार तुम्हीच केला होता. अशोक चव्हाण.
अहो एकच नाही, तो बिहारचा मुख्यमंत्री तिकडून इकडं, इकडून तिकडं, पुन्हा तिकडून इकडं.
आमच्या बद्दरजींचं जाळं नांदेडपर्यंत खूप फोफावलेलं आहे. तर बद्दरजी, अशोक चव्हाणशी काही चर्चा झाली आपली,
कशाबद्दल
म्हणजे या अर्चना पाटलांच्या प्रकरणात?
नाही, ते होते मुंबईला. मी चर्चा मी होता होईल तोपर्यंत ह्याचं त्याला, हां अमित देशमुख बरोबर माझी चर्चा झालती. आयुष्यात चार पाच वर्षानंतर एकदा एकत्र बसलो होतो गोविंदपूरकरच्या कार्यक्रमात. मला त्यांनी विचारलं प्रतापरावचं काय होणार, मला अशोकराव ठरवणार. ते म्हणजे कसं काय, मला अशोकराव पक्षात येऊ लागलेत. बीडमध्ये काय होणार, मी म्हटलं होतं दोन महिने अगोदर, तिथं मोठ्या ताईला तिकीट मिळणार. उस्मानाबादमध्ये काय होणार? म्हणजे राणादादा, संभाजीराव किंवा कोणी.
अमित देशमुख येणार का भाजपमध्ये?
आता त्यांचे दोर कापलेले आहेत. आणि त्याच्या पुढचं सांगतो, त्यांना ज्या दिवशी
कारण रितेश देशमुखनी जाहीर स्टेजवर सांगितलं होतं पुतळ्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस की भैया आता ही वेळ आलेली आहे, एकदा निर्णय घेऊन टाका. इकडं तर पुतळा समोर पटोले बसलेले आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत आणि श्रेष्ठींसमोर रितेश देशमुख सांगतात की भैया आता निर्णय घ्यायची वेळ आलेली. काय समजायचं लातूरकरांनी?
एक निश्चित त्यांनी तसं बोलले होते, पण एका फिल्मी दुनियाच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस हे असं बोलले होते की रितेशजी तुम्ही राजकारणात या आणि कसं यायचं कसं यायचं हे मी सांगतो. हे मोठे माणसं सगळे वरून एक असतात, मोठा मासा लहान माशाला खात असतो. पण अमित देशमुख यांनी विलासराव देशमुख मार्ग असेल, जावेदला त्रास दिला असेल, रामेश्वर बद्दरला त्रास दिला असेल, प्रदीप राठीला त्रास दिला असेल, असे अनेक अनेक लोक कंडोम समजून वापरून फेकून दिले. हे विलासरावजी नाही, हे अमित देशमुखनं केलेलं आहे. आणि अर्चना पाटील आणि राजेश्वर निटुरे ये तो झाकी है. औसेकर जी बहुत कुछ अब बाकी है. साळी माळी तेळी कोळी मराठा, अहो अनेक मराठा युवक परवा कातपूरचा देशमुख इकडं आले, अनेक मराठा युवक अठरा पगड जातीचे लालासाहेब देशमुख आले.
लालासाहेब देशमुख, लालासाहेब लालासाहेब देशमुख आले.
आणि एवढंच नाही तर आपण जर बघितलं तर अर्चना पाटलांचे पिताश्री हे माधवराव पाटील कौळखेडकर हे सुद्धा शिक्षण सम्राट, त्यांनी शिक्षण हावगी स्वामी कॉलेज काढलं आहे, त्यांच्यावर संस्कार आहेत.
हो हो.
He want to do something creative.
पण लोक अशी चर्चा करतात बद्दरजी की अर्चनाताई पाटलांना उशीर झाला यायला, असं
हे पहा, समय से पहिले और तकदीर से ज़्यादा किसी को नहीं मिलता.
विलासराव नेहमी म्हणायचे, विलासराव नेहमी म्हणायचे.
हां, विलासरावाच नाही, मी सुद्धा नेहमी मानतोय की मी एवढा प्रयत्न करतोय, मला गोयंका व्हावं वाटतंय. अबे बेट्या, पैसे आहेत का गोयंका व्हायला? अरे मी जर कुठं जाईन तिथं लाथा घालणार, मला कोण मदत करणार आहे?
हां.
शेवटी राजकारण हे फार बदलत चाललेलं आहे. आपण जर
आणि कालपासून तर बद्दरजी असं राजकारण बनलं की काल दुपारपर्यंत काळगींची हवा होती आणि हा दुपारी निर्णय ज्यावेळेस आला, पेपरला न्यूज झाला, लीक झाला की अर्चना पाटलांचा आज प्रवेश आहे, हवा बदलली. आता पुन्हा शृंगारे यांची हवा सुरू झाली. कुठंतरी अमित देशमुखांचा उमेदवार पराभूत होण्याच्या छायेत आलाय असं वाटतं तुम्हाला?
ऐका, सगळ्यात धक्कादायक आणि कॅमेऱ्यापुढं बोलण्यासारखं म्हणजे काल डॉक्टरांची बैठक या चौकात घडली होती, एकमत चौकात घडली होती.
हो, एक एकमत एकमत भवन. हा हो
आणि त्या बैठकीमध्ये डॉक्टर हंसराज बाहेती बोलले की विचार करा डॉक्टर मित्र, उद्या अर्चना पाटील या विधानसभेच्या उमेदवार राहू शकतात, उद्या आपण डॉक्टर म्हणून अर्चना पाटलांना पाठिंबा देणार का?
हां हो हो.
अहो हंसराज बाहेती तो झाकी है, जयप्रकाश दगडे असतील, अनेक व्यापारी त्या घराचा आशीर्वाद, देवघराची देववाणी, देवघराची भविष्यवाणी, आणि ज्यांनी ज्यांनी देवघराला छळायचा प्रयत्न केला त्याला मी मी देव मानतोय तर ताट लागल्याशिवाय राहत नाही.
हां,
म्हणून आज जो अर्चना पाटलाचा निर्णय होत आहे, हे व्यक्ती म्हणून अर्चना पाटील नाही, एक शक्ती केंद्र म्हणून लोक अर्चनाकडं पाहतात, एक विचार म्हणून लोक त्यांच्याकडं पाहतात. स्पष्ट वक्त्या, निर्भीड आणि प्रामाणिक, दगाबाजी नाही. मराठवाडा नेत्यावर फार मोठं संकट आलेलं होतं, त्या संकटातून सही सलामत वाचवण्याचं काम, बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणण्याचं काम डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी केलं.
शिवराज पाटील साहेब नाराज आहेत अशी एक चर्चा आहे शिवराज पाटील साहेब.
हेच शिवराज पाटील नाराज आहे.
पण काही लोक बोलतात की हे शिवराज पाटलांच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही.
नाही नाही, आपण आत्ताच या विषयावर बोलणं योग्य नाही. आपण त्यांचं आज वयाचा, त्यांच्या स्वभावाचा एका नाईन्टी वन एक देव माणूस आहे, देव माणूस, आणि आपण देवाला छळल्यावर काय होतंय तर देव माय धरणीटाय होते आहे.
एक्क्याण्णव नाईन्टी वन नाईन्टी देव माणूस, बरोबर बरोबर छळलं बरोबर. हां,
मला असं वाटतं की अमितजी अब सावधान, ये अब पहिली वॉर्निंग बेल है. और
म्हणजे अमित देशमुखांना हा पहिला मिठाचा खडा लागलेला आहे. अर्च हां,
मिठाचा खडा नाही, दणक्या. आत्ताच दानवे म्हटले, रावसाहेब दानवे, दणक्यावर दणका, दणक्यावर दणका, दणक्यावर दणका, आणि चार तारखेला बसणार फार मोठा हबाडा. औसेकर साहेब, या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस एका नवी पहाट.
पण फडणवीस फडणवीसला आता फोडणीस म्हणायला लागेल.
आणि कोणी
फोडणीस म्हणजे याचं घर फोड, त्याचं घर फोड. आता शिवराज पाटलाचं घर फोडलं, शरद पवारांचं घर फोडलं, उद्धव ठाकरेचं घर फोडलं, तर आता फडणवीस हे फोडणीस झाले असं वाटतं तुम्हाला?
तुम्ही श नाही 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 तुम्ही फोडणी फोडणी फडणवीस फोडणीच नाही, फोडणी देतात.
फोडणी देतात. हा,
ज्यांनी ज्यांनी गोरगरिबाला त्रास दिला, ज्यांनी ज्यांनी लोकांचे घरं फोडले, त्यांना वाटत होतं की हा एक माणूस पावसात भिजला की सरकार बदलतं. हा आणि देव लय मोठा आहे साहेब. पुन्हा मी म्हणतोय, देव लय मोठा आहे. मुद्दही लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजुरे खुदा होता है.
तर आता डॉक्टर काळगेंचं काय मंजुरी खुदा करणारे हे लातूरकरांना आता पाहावं लागेल. मित्रांनो, हा आमचा मित्र सडेतोड, कधी कुठली भीडभाड नाही, कधी कुणाची लाचारी नाही. आपण आपल्या हिमतीनं एक शून्यातून विश्व निर्माण करणारा माझा मित्र बद्दरजी. म्हणून मी बद्दरजींचा उल्लेख असा केला की एक लहान भाऊ मोठ्या भावाचा आशीर्वाद घ्यायला आज आला आणि त्याने मोठ्या अंतःकरणानं आपल्या भावाला आशीर्वाद दिला. त्याबद्दल बद्दरजीचा आपण सर्वप्रथम आभार मानूया आणि भेटूया उद्याच्या कार्यक्रमात पुन्हा नवीन. धन्यवाद.
धन्यवाद रत्नाकरजी. तुमचं रत्न वरचेवर वरचेवर फुलत खुलत जाओ. आम्हाला अभिमान वाटावा की हेच ते Ratnakar Ausekar आहेत की ज्यांनी पहिलं व्यंगचित्र मराठवाडा नेत्याला काढून दिलं होतं, ज्यामुळं लातूरात राजकीय भूकंप झाला होता. हेच ते Ratnakar Ausekar आहेत, पहिल्या दिवस अंकाचं मुखपृष्ठ काढलं होतं. तुम्ही खूप खूप मोठे व्हा. तुमचं सर्व साहित्य, कला, क्रीडा क्षेत्रातल्या लोकांशी जवळीक आहे ती आणखीन मोठी जवळीक व्हावी आणि उद्या आमच्या म्हातारपणी तुमचा आशीर्वाद आम्हाला राहावा, तुमची कृपा छत्र राहावं, ही शुभेच्छा.
बद्दरजी, हे तुमची हे तुमची मोठे प- ह्या मोठ्या भावाच्या खूप खूप मला आज आशीर्वाद लागला रंगपंचमीच्या. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.